श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, ही कार्तिक अमावस्या सर्वात मोठी आणि श्रेष्ठ म्हटली गेलेली आहे. हा वर्षातील सर्वात मोठ्या अमावस्यापैकी एक आहे. या दिवशी लक्ष्मी आणि गणेश बाप्पाची पूजा केली जाते, हा नियम आहे. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लोक पूजा करत असतात, विधी करत असतात, तसेच काही उपाययोजनाही आखल्या जातात, जेणेकरून आईचा म्हणजेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरात वर्षभर राहील. माता लक्ष्मीच्या कृपेने धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. त्यामुळेच रात्री हा उपाय केला जातो तर धनदेवता होतात प्रसन्न, तुमची सर्व समस्यापासून सुटका होत असते. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत, पण कार्तिक अमावस्येची महिन्याची अमावस्या अधिक खास असते. कारण अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी या दिवशी अनेक उपाय केले जातात. जर तुम्हीही आजार, दुःख आणि कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांनी त्रस्त असाल तर या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला उंबरवठ्यावर तीन वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होईल, घराला लागलेला प्रखर पितृदोष कमी होईल, घरातील अडचणी दूर होऊन प्रत्येकाच्या कामामध्ये त्यांना यश मिळेल. तर पहा, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये कार्तिक अमावस्या ही मोठी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी व्यक्तीचे दुःख आणि अडथळे दूर होत असतात. या दिवशी गरीब व गरजू व्यक्तींना अन्नदान करा, दक्षिणा द्यावी. असे केल्याने अन्न आणि पैशाची कमतरता तुम्हाला भासत नाही व त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. व जे व्यक्ती मानसिक आणि शारीरिक व्याधींनी त्रस्त आहेत तर त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय याचा एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करावा. आर्थिक संकटापासून जात असलेल्या लोकांनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूचे नामस्मरण आवर्जून करावे. नाम घेत असताना पिठाच्या एकशे आठ गोळ्या तयार कराव्यात. या गोळ्या माशांना खायला दिल्यास याचे लवकरात लवकर तुम्हाला परिणाम दिसू लागतात. तर पहा, एखाद्या नदीमध्ये जायचं आहे, गंगेमध्ये स्नान करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला पिठाच्या कणकेच्या पिठाच्या गोळ्या तयार करायच्या आहेत एकशे आठ आणि ह्या गोळ्या आपल्याला माशांना खाऊ घालायच्या आहेत. यामुळे प्रखर पितृदोष हा कमी होत असतो. अमावस्येच्या दिवशी मुंग्यांना गोड पीठ किंवा साखर खाऊ घातल्यास पापकर्म नाहीसे होत असतात. नकळत कळत झालेल्या चुकाचं आपल्याला परिणाम जे आहे हे भोगावे लागत नाही. व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असल्यास अमावस्येला स्नान करून चांदीचे नाग नागिनीची वाहत्या पाण्यामध्ये पांढरी फुले वाहिल्यास कालसर्पदोष दूर होत असतो.
आणि तिसरा उपाय आहे, घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये एक धाग्यापासून म्हणजेच दोन वाती तयार करायच्या आहे आणि हा दिवा आपल्याला ईशान्य कोपऱ्यात तूप टाकून, केशर टाकून, हळद टाकून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यामुळे व्यक्तीची आर्थिक समस्या दूर होत असते. जर तुमच्या जीवनामध्ये नोकरीमध्ये किंवा नोकरी धोक्यात असेल तर तुम्ही बेरोजगार असाल तर या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. त्यानंतर हे लिंबू आपल्याला सात वेळा ज्या व्यक्तीच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये काही समस्या येत असेल तर आपल्याला हे जे लिंबू घेतलेलं आहे हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे चार भाग करायचे आहे. त्यानंतर चार दिशाला आपल्याला हे लिंबू जे आहे ते फेकून द्यायचं आहे. घरामध्ये येत असताना आपल्याला पाय हे उंबरवट्यावर धुवायचे आहे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान नक्की करावे. शक्य असल्यास आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी रविवारच्या दिवशी आणि शनिवारच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ, खडे मीठ आणि गुलाबाच्या पाकळ्या आणि एक तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे आणि गंगाजल आणि शुद्ध आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे आणि घरामध्ये आपल्याला हे पाणी तयार करून सर्व घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. आंघोळ करत असताना हर हर गंगे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर पहा, ही जी अमावस्या आहे ही खूप श्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. हा दिवस माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना समर्पित केला जातो. या दिवशी आपल्या जीवनातील प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी आपल्या इडापिडा, संकट व आपल्या घरामध्ये लग्न कार्य जमत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पतीची असेल, मुलाची असेल प्रगती होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जाते की जर अमावस्येच्या दिवशी कोणतेही उपाय केले किंवा घरामध्ये जर तुम्ही कापूर प्रज्वलित केला तर घरातील वातावरण शुद्ध होत असते. घरातील नकारात्मकता, शत्रुपीडा, करणी बाधा, शत्रुत्रास, नजरपीडा दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून आपल्याला या शुभ दिवशी संध्याकाळी रात्री आपल्याला उंबरवट्यावर कापुरासोबत ही वस्तू प्रज्वलित करायची आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर हे नारळ आपल्याला उंबरवट्यावर न्यायचं आहे. त्यानंतर उंबरवट्यावर नेल्यानंतर यावर आपल्याला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, पाच लवंग यामध्ये घ्यायच्या आहेत, दोन तमालपत्र घ्यायचे आहेत आणि यामध्ये खडे मीठ जे आहे ते घ्यायचं आहे आणि मोहरी आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. खडे मीठ आणि मोहरी आपल्याला मुलांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर घरातील जे सदस्य आहेत, जसे की पती आहेत, नोकरी प्राप्तीसाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल किंवा मुलांची दृष्ट काढण्यासाठी किंवा पतीची दृष्ट काढण्यासाठी त्यांना नजर लागलेली असेल त्यासाठी आपल्याला पतीवरून आणि मुलांवरून आपल्याला वेगवेगळी वस्तू इथे उतरण्यासाठी घ्यायची आहे. मीठ आणि मोहरी पिवळ्या रंगाची आणि त्यानंतर ह्या दोन्ही वस्तू आपल्याला हातामध्ये घेऊन पतीच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि ही वस्तू आपल्याला कापुराच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आणि ह्या वस्तू सर्व ज्या आहेत ह्या आपल्याला एक नारळावर घ्यायच्या आहे आणि या नारळाचा उतारा आपल्याला सात वेळा उंबरवट्यावर उतरून काढायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि माझ्या घरातील नजरपीडा, शत्रुदोष, नकारात्मकता दूर होऊ द्या, घरात सुख समृद्धी नांदू द्या, घरातील इडापिडा, वास्तुदोष, करणी बाधा असेल ती दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळू द्या व आमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आम्हाला लाभू द्या. आणि या दिवशी पूर्वजाला आवर्जून दही भाताचा नैवेद्य अमावस्येच्या दिवशी रविवारी किंवा शनिवारी आपल्याला बारा वाजेपर्यंत उंबरवट्यावर एक दिवा लावून व एक जल लोटा आपल्याला भरायचा आहे. एक ग्लास भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये खडी मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर हळद टाकायची आहे. हे जे पाणी जे आहे हे आपल्याला उंबरवट्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी शिंपडायचे आहे. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हळदीचं लेपनसुद्धा या दिवशी आपल्याला करायचं आहे. घरातील नकारात्मकता व घरामध्ये वातावरण जे आहे ते शुद्ध होण्यासाठी आपल्याला देवाजवळ सुद्धा एक कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला एक कापूराचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये पाच भीमसेन कापूर आपल्याला घ्यायचे आहे. अखंड तांदूळ इथे घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कापूर प्रज्वलित करत असताना त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे ते चमच्याभर टाकायचं आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जर आपण पूजा केली, अशा पद्धतीने आपण घरामध्ये कापूर जर प्रज्वलित केला तर घरातील वातावरण शुद्ध होत असते, घरातील नकारात्मकता दूर होत असते. त्याचबरोबर कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी अष्टकम या ग्रंथाचं, या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे या स्तोत्राचं, ज्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर दिवा तुपाचाच लावायचा आहे. चुकूनही तेलाचा दिवा लावू नये, कारण तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून तुपाचा दिवा आपल्याला इथे लावायचा आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. अशा पद्धतीने जर माता लक्ष्मीची पूजा केली तर घरात सर्वांचं कल्याण होत असतं. पिढ्याचे दुःख दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.